समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या डॉबरमॅन जातीच्या गुन्हे शोधक पोलीस श्वान कुपर याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. कुपर श्वानचा जन्म सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी झाला होता. त्यांनी दोन हजार एकोणीस पासून पोलीस दलात सेवा बजावण्यास सुरुवात केली होती. कुपरने पुणे येथील राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या श्वान प्रशिक्षण केंद्रामध्ये दहा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर सांगली जिल्हा पोलीस दलात दोन हजार वीस पासून गुन्हे शोधक श्वान म्हणून कार्यरत होते. कुपरने आपल्या सेवाकालात तीनशे चौसष्ट घटनास्थळी भेट देऊन तेरा गुन्हे उघडकीस आणण्यात मोलाचे सहकार्य केले. दोन हजार एकवीस मध्ये जत व दोन हजार बावीस मध्ये हरिपूर येथील खुनाच्या गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडीतील घरफोडीच्या गुन्ह्यात त्याच्या दक्षतेमुळे तपासाला महत्त्वपूर्ण दिशा मिळाली होती. या गुन्ह्यातील आरोपींकडून साडेतीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कुपरने केवळ पोलिसांना तपासात मदतच केली नाही, तर आपल्या समर्पणामुळे अनेक गुन्ह्यांमध्ये न्याय मिळवून दिला. याच कार्याची दखल घेऊन तत्कालीन पालकमंत्री सुरेश खाडे व जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून दोन वेळा त्याचा सत्कार करण्यात आला होता. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी कुपर याने अचानक जेवण करणे थांबवले होते. त्यानंतर त्याला तात्काळ मिरज येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असतानाच त्याचे दुःखद निधन झाले. डॉक्टरांनी हृदयविकाराने त्याचा मृत्यू झाला असल्याचे स्पष्ट केले आहे. पोलीस मुख्यालय सांगली येथे कुपर यास शासकीय इतमामात शोकसंध्या व सशस्त्र सलामी देण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, भैरू तळेकर, बाळासाहेब अलदर, पोलीस उपनिरीक्षक मोरे यांच्यासह श्वान पथक व पोलीस दलातील अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी कुपर यांच्या सेवेला सांगली पोलीस दलाच्या वतीने शतशः आदरांजली वाहिली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.